नमस्कार, मी प्रार्थना.
आणि मी श्रीप्रसाद.
नाईक स्वीट बाईक या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शिवथरघळ बघून झाल्यावर परत येताना आम्ही गांधारपाले लेणी बघायचं ठरवलं. महाड शहर मागे टाकून 2-3 किलोमीटर पुढे आल्यावर मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूलाच डोंगरामध्ये ह्या लेण्या बघायला मिळतात.
गांधारपाले ह्या लेण्या दुसऱ्या शतकात कोरल्या गेल्या असाव्यात असे मानले जाते. आम्ही बाईक फ्लायओव्हर खाली पार्क केली आणि वरच्या दिशेने जायला निघालो.
येथे डोंगरात कोरलेल्या 30 लेण्यांचा समूह आहे. सतत पावसामुळे पाणी पायऱ्यांवरून वाहत होते. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला लेण्यांची माहिती देणारे फलक लावलेले आहेत. पायऱ्या चढून वर जाताना मध्येच दोन स्तूप पाहायला मिळतात.
लेण्यांमधून खाली पाहिल्यास पावसाने तुडुंब भरलेली शेती, हायवेवरून वेगाने धावणारी वाहने आणि हिरवागार निसर्ग याचे सुंदर दृश्य दिसत होते.
पाऊस सतत पडत असल्यामुळे पायऱ्यांवर शेवाळ जमा झाली होती. या लेण्या मूळतः बुद्ध अनुयायांना उपासना, प्रार्थना, ध्यान आणि सभा करण्यासाठी कोरलेल्या असाव्यात.
वरच्या भागात गेल्यावर अद्वितीय ऐतिहासिक सौंदर्य अनुभवायला मिळते. 20 ते 25 मिनिटे पायऱ्या चढून आल्याचा थकवा येथील शांततेने लगेच नाहीसा होतो. येथे साधारणपणे 30 लेण्या आहेत. त्यामध्ये चैत्यगृह, विहार, स्तूप, शिलालेख आणि पाण्याचे टाकी यांचा समावेश आहे.
महाडमध्ये इतिहास जपून ठेवणारी अनेक ठिकाणे आहेत आणि त्यापैकीच एक गांधारपाले लेणी. मात्र पुरेसा प्रचार आणि माहिती नसल्यामुळे येथे फारसे पर्यटक येत नसावेत असे आम्हाला जाणवले. तुम्हालाही जर अशी शांततापूर्ण आणि ऐतिहासिक ठिकाणे बघायला आवडत असतील तर इथे नक्की या आणि हा अनुभव घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ठिकाणी आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.